जय महाराष्ट्र मी सगळ्या शिक्षकांना विनंती करतो वेळोवेळी विनंती वे केलेली काळजी करू नका या राज्याचे कुटुंब प्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्याला न्याय शंभर टक्के देतील एकही रुपया तुमचा कोणी काटणार नाही या पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे आज पूर्ण ताकदीने सगळी महाराष्ट्रातली काम करायला आणि आपला जी आर कॅन्सल होऊ शकत नाहीये त्याच्यामुळे कुणी काळजी करू नका आपण शंभर टक्के ज्या पद्धतीने जी आर काढताना काम केलं त्याच पद्धतीने एका मुठीने काम करू विचार करायची गोष्ट आहे सन्मान्य ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब मुख्यमंत्र्याला भेटून एवढं विनंती कळकळीची विनंती स्वतः राजीनामा द्यायला तयार आहे देशपांडे साहेबांचे प्रयत्न जोरात चालू आहेत दत्ताजय सावंतांचे प्रयत्न जोरात चालू आहेत मी जर सभागृहात असतो तर शंभर टक्के सभागृहात वाद घातला तुम्हाला न्याय देण्यासाठी कुठलीही कसूर कमी करणार नाही आता कुणी किती वावड्या उडवायच्या कुणी काय बोलायचं आमची बदनामी किती लोकांनी केली हे सगळं सोडून दिलेलं आहे मी माझ्या डोक्यात एकच आहे फक्त शिक्षकाला सर्वसामान्य शिक्षकाला न्याय देण्याचा आणि मी शंभर टक्के ती काम करणार ते काम झाल्याशिवाय सोडणार नाही माझा शब्द येतो त्याच्यामुळे कुणीही काळजी करू नका येणाऱ्या काळात लवकरच दिलेल्या पैशातून आपण शिक्षकासाठी किती कशी तरतूद करता येईल कमी बी तरतूद केली तर काही काळजी करायची गरज नाही आपल्याला कशी तरतूद करता येईल या राज्याचे दबंग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर चर्चा चालू आहे अजित बरोबर चर्चा चालू आहे फक्त आपण सरकारच्या विरोधात कमेंट करू नका मला जाय ना आपल्याला झालं वेसवीस वर्ष झालं पगारी नाही हाय त्या पगारीत कुठलं काय काम होत नाही आणि सरकार न्याय देणार आहे आणि शिवसेने कधीही कोणाला खोट बोलून किंवा काही गोष्टी कधी होणार नाहीत ही लक्षात ठेवा मी वेळोवेळी तुम्हाला विनंती करतो माझं खरच प्रेम तुमच्यावर आहे शिक्षकावर कारण ह्या महाराष्ट्रात तुकाराम शिंदे कुठ नाहीत हे फक्त शिक्षकामुळं कळालेलं आहे याच अधिवेशनात आपण एक हजार टक्के प्रयत्न करू कोणीही काळजी करू नका एक जून पासूनच तुम्हाला देण्याचं आपण मान्य करू आणि शंभर टक्के करून घेऊ पिढी घरी कधी अन्याय होऊ देणार नाही आणि कुणीही शिक्षकांनी खचून जाऊ नका वेगळा विचार करू नका कारण तुम्ही जर एकदा वेगळा विचार केला तर उद्या मागच्या लोकांना खूप त्रास होतो त्यांचा काय गुण आहे आणि पिढी घेऊ असं वागणं ज्ञान देणाऱ्यांनी असं वागणं ही चुकीच आहे मात्र साहेब चोवीस तास प्रयत्न करतात सगळे आमदार तुमचे प्रयत्न करतात मला कोणालाही नावं ठेवायचं नाहीये विशेष म्हणजे मात्र साहेबाचं कौतुक आहे कारण त्यांनी सगळी जमावजमी करणं प्रत्येक ठिकाणी जाऊन भेटणं सभागृहाच्या बाहेर भेटणं आता मला तो अधिकार नाही विधानभवनामध्ये बाईक देणं किंवा सभागृहात जाऊन मंत्र्यांना भेटणार तो अधिकार आमदारांना आहे माझे प्रयत्न बाहेरून चालू आहेत मी स्वतः बोललो मला शिंदेसाहेबांनी बजावून सांगितलं एकही रुपया शिक्षकाला कमी पडू देणार नाही ज्यावेळेस अकराशे साठ कोटी देताना शिंदेसाहेब म्हणले त्याच पद्धतीनं आपण काम चालू असं नाहीये की आपण आपलं आव एक श्रद्धा आणि ठेवा माननीय ह्या राज्याचे माजी शिक्षण मंत्री शिक्षकाचे कुटुंब प्रमुख केशवकर साहेबांचे खरंच आभार आज सुद्धा मंत्री नसताना त्यांनी आपल्यासाठी प्रयत्न करतात आणि त्यांनी ज्या पद्धतीनं बुद्धीचा बुद्धी राजा म्हणतात त्यांना लक्षात घ्या ज्या पद्धतीनं त्यांनी जेअर काढला असा पद्धतीने जेअर आजपर्यंत निघाला नाही आणि काळजी करू नका एक हजार टक्का आम्ही तुमच्या पाठीशी काही होऊ द्या न्याय तुम्हाला मिळून देणार म्हणजे देणारच